चला मुंबई. मागील कित्येक काळापासून आलेल्या कोणत्याही सरकारने आजपर्यंत मराठ्यांना त्यांच्या.
खालून आम्ही देवरोड पासून ते लोणावळा खंडाळाला असतो इथपर्यंत करतो.
अच्छा, आणि दिवसभरात किती वेळा तुम्ही बाहेर पडता?
अं, म्हणजे दिवस सकाळी, हो दिवसभर सकाळी नऊला किंवा साडेनऊला घर सोडलं ना डबा घेऊन, आमच्या बरोबर आमचा डबा पण असतोय बघा, डबा, पाण्याची बाटली, आणि हा दिवसभर आमचा हा प्रचार चालू असतो, जनजागृती चालू आहे की दादांच्या या कार्याला सगळ्यांनी हातभार लावा थोडा थोडा.
सगळा दिवसभर, पूर्ण दिवस? अच्छा अच्छा अच्छा. काय काय साहित्य आहे तुमच्याकडे, जरा दाखवा तरी.
आमच्या का बघा हे पॅम्पलेट आहे की बाबा मुंबईला का जायचं, कशासाठी जायचं, आणि हे
हा, याच्यावरती सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, बरोबर?
लिहिलेलं आहे सगळं मेन्शन केलं कसं दौरा
सगळे सोयरे जिया तत्काळ मंजूर करा, कायदा पारित केल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, एकोणतीस ऑगस्ट हा फक्त दिवस नाही, इतिहास लिहिण्याची तारीख आहे.
बरोबर. आणि हे काउंटर किंवा आपल्या दुकानावर किंवा गाडीवर लावण्यासाठी हे थोडेफार पॅम्पलेट आहे, स्टिकर्स.
त्यानंतर स्टिकर्स, हे स्टिकर्स पण लावताय तुम्ही, म्हणजे वाटताय लोक लावतायत, मंडळी लावतायत.
हो हो हा हा हो लावतात लावतात.
काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला येऊन कोणी विचारतंय का हे का करताय, कसं करताय, कोणासाठी करताय?
जवळजवळ नव्वद टक्के लोक तर आम्हाला म्हणतात आम्ही पण यामध्ये सहभागी आहे, आणि असंच आम्हाला आपल्याला फक्त एक समाजाला टच पाहिजे आणि तो टच आमच्याकडून भेटला जातो, यात आम्हाला खूप धन्यवाद. असं म्हणजे मनापासून असं मनस्वी शांत मन समाधान वाटतंय.
अच्छा, बर. आता हे कुणाच्या नेतृत्वात हे सगळं करताय तुम्ही?
ते नेतृत्व म्हणजे आमचं सगळं मित्र परिवार बघतो आमचं, हा, आणि त्यामध्ये सगळ्यांचंच योगदान आहे, असं एकट्याचं काही नाही, याच्यात माझं पण नाही, मला हा समाजाचं योगदान आहे की बाबा काही जण मला डिझेलसाठी मध्ये येतात, काही जण गाडी स्वतःची आहे, मित्र परिवार
अच्छा, समाजाचं योगदान. ही गाडी तुमची आहे का स्वतःची? मग आता हे फ्लेक्स वगैरे तुम्ही बनवले की समाजाच्या कॉन्ट्रीब्युशन मधून आले?
समाजाच्या कॉन्ट्रीब्युशन मध्ये, मित्र परिवारांच्या कॉन्ट्रीब्युशन मधून
काय वाटतं तुम्हाला, आरक्षण मिळेल यावेळेस?
शंभर टक्के मागणी एकदम न्यायाची, हक्काची आहे, आणि तिला हे हक्क हा द्यायलाच पाहिजे आणि न्याय हा दिलाच पाहिजे मला तर वाटतंय. आणि माझा तर शंभर टक्के ठाम विश्वास आहे, शंभर टक्के.
तुम्ही तर जाणारच असाल, किती जणांना घेऊन जाणार सोबत?
माझ्याबरोबर मी माझ्या कुटुंबाची जबाबदारी घेऊ शकतो आणि गावातले की बाकी तर निघणारच आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं ही.
मी येतो.